शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं ईशान्य मुंबईमध्ये निर्धार शिबिर होणार आहे. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, भास्कर जाधव, संजय राऊत, अंबादास दानवे, अनिल देसाई, सुभाष देसाई तसंच इतर काही वरिष्ठ नेते शिबिरामध्ये संबोधित करणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि महापालिकेमध्ये शिवसेना संघटन मजबूत करण्याच्या उद्देशानं हे शिबिर दिवसभर चालेल. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला एकोणनव्वद दिवस पूर्ण झालेत, मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. महाराष्ट्रामध्ये हत्या करून थायलंडमध्ये पळण्याच्या तयारीत असलेल्या दहशतवाद्याला दिल्लीमध्ये अटक झाली आहे. हा दहशतवादी बब्बर खालसा या संघटनेचा आहे. दिल्लीमधील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून त्याला अटक झाली आहे. दहा फेब्रुवारी रोजी नांदेडमध्ये झालेल्या हत्याकांडात तो सहभागी होता. मणिपूरच्या कांगपोकपी जिल्ह्यामध्ये कुकी आंदोलक आणि सुरक्षा दलांमध्ये शनिवारी संघर्ष झाला. त्यामुळे पुन्हा एकदा अशांतता पसरली आहे. या संघर्षामध्ये एकाचा मृत्यू झाला असून पंचवीस जण जखमी झालेले आहेत. जखमींमध्ये काही महिलांचाही समावेश आहे अशी माहिती मिळते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेल्या राज्यभरात मुक्त हालचाली निर्देशांना विरोध करण्यासाठी कुकी गटानं आंदोलन केलं. सिरियामध्ये सुरक्षा दलं आणि त्याचबरोबर पदच्युत अध्यक्ष बशर असद यांच्या समर्थकांमध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये या संघर्षामध्ये सहाशे पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय अशी माहिती मिळते. सिरियामध्ये गेल्या चौदा वर्षांपासून सुरू असलेल्या अंतर्गत यादवी दरम्यान झालेला हा सर्वात संहारक संघर्ष असल्याचं बोललं जात आहे. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. दुपारी नागरिकांना कडक उन्हाचा सामना करावा लागतोय, तर पहाटे गारवा जाणवतोय. मात्र हे वातावरण नागरिकांच्या आरोग्यासाठी चांगलं नसल्यामुळे नागरिकांना काळजी घ्या असं आवाहन केलं जात आहे. वाढत्या उकाड्यापासून दिलासा मिळावा यासाठी मुंबईकरांकडून मोठ्या प्रमाणात विजेची मागणी वाढणार आहे. त्या पार्श्वभूमीवर वाहिन्यांची देखभाल दुरुस्ती केली जाणार आहे. वाढत्या विजेच्या मागणीनुसार पुरवठा करण्यासाठी बेस्ट, महावितरण, अदानी आणि टाटा या वीज कंपन्या सज्ज आहेत. वीज पुरवठा खंडित होऊन मुंबई अंधारामध्ये जाणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. मुंबईतील भांडूप परिमंडळामध्ये एक लाख तीन हजार नवीन वीज जोडण्या देण्यात आलेल्या आहेत. या वीज जोडण्यांसाठी मीटरच्या आवश्यकतेनुसार पुरवठा व्हावा त्यासाठी विभागनिहाय नवीन वीज जोडण्या आणि मीटर उपलब्धता याचा आढावा घेतला जातोय. ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा टक्का वाढवण्यासाठी महावितरणनं लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. त्यानुसार ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा लकी ड्रॉ काढला जाणार आहे. त्यामध्ये विजेत्या ठरणाऱ्यांना स्मार्टफोन, स्मार्टवॉच भेट म्हणून दिलं जाईल.
नाशिकच्या येवल्यामध्ये कुणाल दराडे फाउंडेशनकडून सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी मराठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनं उपस्थिती लावली. महाराष्ट्रामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं अशी अपेक्षा तिनं व्यक्त केली. वसईतील राणेभाट गावामध्ये ख्रिस्ती भगिनींनी महिला दिन साजरा केला. यावेळी गावातील सर्व महिला आणि तरुणी उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या होत्या. खेळ, नाच, गाणे गात या महिलांनी आनंद साजरा केला. यवतमाळमध्ये कृषी विभागानं कृषी महोत्सव आणि प्रदर्शनाचं आयोजन केलंय. या महोत्सवामध्ये तंत्रज्ञानासंदर्भात मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन अपेक्षित होतं. मात्र यावेळी शेती उत्पादनाऐवजी विदेशी वस्तूंची दुकानं भरलेली होती. इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षा यंदा मार्च ऐवजी आठ एप्रिल ते पंचवीस एप्रिल या कालावधीमध्ये घेण्याचे आदेश शासनानं जारी केलेत. परीक्षा उशिरा होणार असल्यामुळे मुलांसहित शिक्षकांचे सुट्टीमध्ये बाहेरगावी जाण्याचं नियोजन बिघडलेलं आहे. त्यामुळे बारा एप्रिलपर्यंत शासनानं परीक्षा घ्यावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे. राज्यातील तीस टक्के कुटुंबाचं रेशन बंद होण्याची शक्यता आहे, कारण ई केवायसी मुदतवाढ देऊन सुद्धा केवळ सत्तर टक्के ई केवायसी पूर्ण झाली आहे. परिणामी तीस टक्के कुटुंबाचं स्वस्त धान्य बंद होण्याची चिन्ह आहेत. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चव्वेचाळीस होर्डिंग्जवर कारवाई झाली आहे. त्यापैकी एकतीस होर्डिंग्ज हटवण्यात आली आहेत अशी माहिती ठाणे महापालिकेनं उच्च न्यायालयाला दिली आहे. बेकायदेशीर होर्डिंग्ज विरोधात केलेल्या कारवाईची माहिती ठाणे महापालिकेनं प्रतिज्ञापत्राद्वारे सादर केली आहे. मुंबईमध्ये रुग्णालयांमधून क्लीनअप मार्शलची हकालपट्टी झाली आहे. पैसे उकळत असल्याच्या आरोपावरून मुंबई महापालिकेच्या सहा रुग्णालयांमधील क्लीनअप मार्शलची नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. क्लीनअप मार्शल पैसे मागत असल्याच्या तक्रारी रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेल्या होत्या. त्यानंतर पालिका प्रशासनानं हे पाऊल उचललंय. मुंबईचा गेटवे परिसर हा फेरीवाला मुक्त झालाय. या ठिकाणी फेरीवाल्यांनी आपलं बस्तान मांडलेलं होतं. सुलभ शौचालयाच्या समोरच फळांचे सलाद, पाणीपुरी विक्रेत्यांनी स्टॉल्स मांडलेले होते. त्यामुळे पर्यटकांचं आरोग्य धोक्यात येत होतं. दरम्यान महापालिका प्रशासनानं कारवाई करत गेटवे परिसर फेरीवाला मुक्त केलाय. चंद्रपुरात दीड लाखांचं बनावट पनीर जप्त करण्यात आलंय. ऐन लग्नसराईच्या दिवसामध्ये चारशे बहात्तर किलो पनीर जप्त केलंय. अन्न आणि औषध प्रशासनानं ही मोठी कारवाई केली आहे. शहरातील दोन दुकानांवर ही कारवाई झाली आहे. ठाण्यामध्ये भरधाव डंपरनं दोन वाहनांना धडक दिली आहे. या अपघातामध्ये सहा जण जखमी झालेत. या अपघातानंतर आरोपी डंपर चालक फरार झालाय. ठाणे शहरातील कॅडबरी जंक्शनजवळ हा अपघात झालेला आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे डंपरनं वाहनांना धडक दिली. अपघातानंतर तब्बल दोन तास मुंबई नाशिक महामार्गाची वाहतूक विस्कळीत झाली होती.
बदलापूर पालिकेनं तलावाच्या स्वच्छतेची मोहीम हाती घेतली आहे. शहरातील प्रमुख चार तलावांना जलपर्णीचा विळखा पडलाय. तसंच तलावाच्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय आणि त्यामुळे आठवडाभर ही स्वच्छता मोहीम सुरू राहील. बदलापुरात राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आमदार किसन कथोरे यांनी या बुद्धिबळाचा डाव खेळत स्पर्धेचं उद्घाटन केलं. राज्यभरातील चारशेहून अधिक बुद्धिबळपटूंनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. प्रादेशिक पर्यटन योजनेमधून अलिबागमधील समुद्रकिनारी पोलीस मित्र शिल्प उभारण्यात आलेलं आहे. या शिल्पाचं अनावरण महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पार पडलं. तसंच अलिबाग किनारी पोलीस गस्तीसाठीच्या एटीव्ही कारचं लोकार्पण सुद्धा त्यांनी केलं. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला चांगला भाव मिळतोय. या आठवड्यामध्ये पार पडलेल्या हळद सौद्यामध्ये सदाशिव शिंदोळी या शेतकऱ्याच्या हळदीला तीस हजार प्रति क्विंटल हा उच्चांकी दर मिळालाय. त्यामुळे हळदीला सोन्याची झळाळी मिळते. मुंबईमध्ये मरोळ भागात रात्री आगीची घटना घडली. गॅस पाईपलाईन तुटून गॅस लिकेज झाल्यामुळे ही आग भडकली. आगीमध्ये एक कार, रिक्षा आणि बाईक जळून गेलेले आहेत. आगीमुळे तीन जण जखमी झालेत. एकाची प्रकृती गंभीर आहे. येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये जुन्या इमारतीजवळ उभ्या असलेल्या एका पिकअप वाहनाला आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण वाहन जळून गेलंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती मिळते. भंडाऱ्यातील लाखनीमध्ये जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी तेरा गोवंशांची सुटका करण्यात आली असून सात लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी वाहन चालकाला अटक झाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ बारामतीमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चासाठी देशमुख कुटुंब उपस्थित राहील. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख, सत्यजित आणि विराज देशमुख सुद्धा उपस्थित राहणार आहेत. परभणीच्या जिंतूरमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बंदची हाक देण्यात आली आहे. जिंतूरवासियांनी शहरातून दुचाकी रॅली काढत या घटनेचा निषेध व्यक्त केला. तहसीलदारांना निवेदन देऊन आरोपींना फाशी देण्याची मागणी सुद्धा केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ साताऱ्यामध्ये मराठा क्रांती मोर्चा आणि विविध संघटनांनी मोर्चा काढला. हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडीमध्ये प्रदूषणाची समस्या गंभीर बनलेली आहे. याविरोधात नागरिकांनी मोर्चा काढला. परिसरातील सिमेंट क्रशरच्या कारखान्यांमुळे प्रदूषणाची समस्या गंभीर बनलेली आहे असा त्यांनी आरोप केला आहे. महिला दिनानिमित्तानं शिक्षकांकडून सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. सांगलीमध्ये जिल्हा परिषद कार्यालयासमोर विना अनुदानित शाळेच्या महिला शिक्षकांनी निदर्शनं केली. शासन निर्णयानुसार राज्यामधील विना अनुदानित शाळांना शंभर टक्के अनुदान देण्यासह इतर मागण्यांसाठी त्यांनी आंदोलन केलं. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
नाशिक जिल्हा परिषदेवर आदिवासी कष्टकरी महिलांनी पाण्यासाठी हंडा मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्यामुळे जागतिक महिला दिनाच्या दिवशीच महिलांनी एल्गार मोर्चा काढला. नवी मुंबईसह इतर ठिकाणी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेला एपीएमसी पोलिसांनी अटक केली आहे. चौकशी दरम्यान महिला अनेक ठिकाणी ड्रग्जची विक्री करत असल्याचं उघड झालंय. आरोपीकडून सहा लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा एमडी मेफ्रेडॉन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. पुण्यामध्ये गाव गुंडांनी दाम्पत्यावर कोयत्यानं हल्ला केला. या मारहाणीमध्येच दोघे गंभीर जखमी झालेले आहेत. किरकोळ वादातून टोळक्यानं जीवघेणा हल्ला केल्याची माहिती मिळाली. मात्र यातील आरोपी अद्यापही फरारच आहेत. अंबरनाथमध्ये एकाच दिवशी दोन महिलांच्या गळ्यातली सोनं हे चोरट्यांनी लंपास केलेलं आहे. चोरटे हे एकच असून सीसीटीव्हीमध्ये ती चित्रित झालेले आहेत. या घटनेमुळे महिला वर्गामध्ये दहशत पसरली आहे. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील चंडिका माता मंदिरामध्ये चोरीची घटना घडलेली आहे. चोरट्यांनी दानपेटी फोडून जवळपास पन्नास हजार रुपये चोरून नेलेत. चोरीची संपूर्ण घटना औरंगजेबच्या कबरी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोठं विधान केलंय. प्रत्येकाला असंच वाटतं की कबर हटवली पाहिजे, मात्र काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागत असल्याचं त्यांनी सांगितलंय. औरंगजेबच्या कबरीला जुन्या काँग्रेसच्या काळामध्ये एएसआयचं संरक्षण मिळालेलं आहे असंही फडणवीसांनी म्हटलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेची कामं सुलभ व्हावी यासाठी सिंधुदुर्ग नगरीमध्ये पालकमंत्री कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारीच पालकमंत्री नितेश राणे यांचं संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलंय. शक्तीपीठ महामार्गातून पन्नास कोटींचा घोटाळा करण्याचं कारस्थान सुरू असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. निवडणुकीपूर्वी महामार्ग रद्द करण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र हा महामार्ग पुन्हा तयार करण्याचा घाट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घातलाय असा आरोप शेट्टींनी केलाय. जळगावमध्ये लोक मेल्यावरच आपण बैठका घ्यायच्या का अशा शब्दांमध्ये आमदार सुरेश भोळे यांनी अधिकाऱ्यांना फटकारलंय. शहरातील आकाशवाणी चौक आणि शिव कॉलनी स्टॉप येथे झालेल्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही बैठक बोलावली होती. यामध्ये बांभेरी पूल ते टीव्ही टॉवर दरम्यान स्पीड ब्रेकर लावावेत, तसंच विनापरवानगी बॅनर लावणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असे आदेश त्यांनी दिले. कराडमधील सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीची अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली. यामध्ये विद्यमान संचालक मानसिंगराव जगदाळे आणि काँग्रेसचे प्रमुख उमेदवार निवासराव थोरात या उमेदवारांचे अर्ज बाद झाले, तर एकवीस जागांसाठी दोनशे पाच इच्छुक उमेदवारांचे अर्ज वैध ठरले. अकोला शहरामध्ये विनापरवाना चिकन मटण विक्री करणाऱ्यांवर प्रशासनानं कारवाई केलेली आहे. अतिक्रमण करण्यात आलेली दुकानं पाडण्यात आली आहेत. अकोला महानगरपालिका आयुक्तांच्या आदेशावरून ही कारवाई झाली आहे.
मावळमध्ये संत तुकाराम महाराजांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सोहळ्यानिमित्तानं दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिंडीमध्ये पाच किलो चांदीच्या पादुका ठेवण्यात आल्या आहेत. श्री क्षेत्र देहू इथून भंडारा डोंगरापर्यंत ही दिंडी काढण्यात आली आहे. या दिंडीवर पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर काही दिवस बंद राहण्याची शक्यता आहे. विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यामधील दगडी कामाला कोटिंग करण्याचं काम बाकी आहे. यामुळे एप्रिल ते मे महिन्यामधील काही दिवस मंदिर भाविकांसाठी बंद ठेवण्याची शक्यता आहे. मंगळवारी होणाऱ्या जिल्हाधिकारी आणि मंदिर समितीच्या सल्लागार समितीच्या बैठकीत यावर निर्णय होईल. कल्याणमध्ये सिमेंट डंपरनं चार गाड्यांना धडक दिली. अपघातामध्ये चार जण जखमी झालेत. एकाची प्रकृती गंभीर आहे. कल्याण पूर्व पुना लिंक रोडवर ही धक्कादायक घटना घडली आहे. अकोल्यामधील कोलार नाल्यामध्ये पडून दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालेला आहे. पोहण्यासाठी मुलं नाल्यामध्ये उतरली होती, मात्र पोहताना हे दोन्ही चिमुकले पाण्यामध्ये बुडाले. त्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते.